भोकरदन तालूक्यातील धावडा येथे विहिरीत आढळला 45 वर्षीय विवाहित महिलेचा मृतदेह. महिलेच्या पतीविरोधात पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालूक्यातील धावडा येथे गाव शिवारात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये 45 वर्षीय विवाहित महिलेचा मृतदेह काल दिनांक 7 ऑगस्ट 2024 वार बुधवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास आढळून आला होता. याची माहिती स्थानिक नागरिकांनी तात्काळ पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांना दिली. गुसिंगे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह विहिरीच्या वर काढून परिसरातील नागरिकांना विचारणा केली असता सदर महिलेचे नाव सुनीता रामेश्वर शिंगारे, राहणार धावडा, वय 45 वर्ष अशी या महिलेची ओळख पटली असून सदर महिलेच्या मृत्यूमागचे कारण शोधण्याचे काम पोलिसांनी केले असता यावेळी महिलेचा भाऊ पंडित रामाजी मोकासरे यांच्या फिर्यादीवरून नवीन कायद्यानुसार महिलेचा पती रामेश्वर शिंगारे याच्या विरोधात कलम 108 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे.